ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आदिवासी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पनवेल तालुका आदिवासी संघटनेतर्फे पनवेल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात जागतिक आदिवासी दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच डी बी म्हात्रे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, कैलास पाटील, संतोष चाळके, रमेश खिल्लारे, कुंदा पवार सरपंच, नाना पाटील, मंदाबाई वाघे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आजही आदिवासी अनेक सोयीसुविधांपासून वंचित आहे. अनेक ठिकाणी आदिवासी बांधवांना ये जा करण्यासाठी रस्ता नाही, तसेच स्मशानभूमी नसल्याची खंत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. याकडे समाजसेवक, ग्रामपंचायत, पंचायत समिती, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देणे गरजेचे असल्याचे सांगण्यात आले. आदिवासी बांधवांनी दारूपासून दूर राहणे गरजेचे आहे, तसेच त्यांनी शिक्षण घेऊन पुढे गेले पाहिजे, असे मत माजी सरपंच डी बी म्हात्रे यांनी व्यक्त केले आणि या आदिवासी दिनानिमित्त हुतात्म्यांना अभिवादन केले.
समाज आहे हा. आपण त्या डोंगर लाईन बघतो, डोंगर रांगा बघतो, त्या डोंगराच्या पायथ्याशी कुठेतरी यांची घरं आहे. मला तर वाटतं गावापासून दोन अडीच किलोमीटर त्यांची घरं असतात आणि गावापासून त्या घरापर्यंत जायला त्यांचा रस्ता पण ठीक नसतो. मग कसं तरी त्या रस्त्यातून त्यांना जावं लागतं, तेव्हा ते आपल्या घरापर्यंत पोहोचू शकतात. खूप बिकट अशी परिस्थिती आज जी आहे आपण पाहतो. आम्ही मलंगगडच्या पायथ्याशी राहतो. मलंगगडच्या पायथ्याशी आमचं वावंज गाव आहे आणि त्या वावंज गावाच्या आदिवासी वाड्या ह्या गावापासून कमीत कमी तीन दोन अडीच अशा किलोमीटर अंतरावर आहे. तर खूप असं त्यांना चालत जाऊन त्रास सहन करावा लागतो. रोजगारासाठी त्यांना म्हणायला लागेल तर रोजगार त्यांना करायचा असेल तर पूर्वी मी बघितलेलं आहे की मलंगगडावर ते हे लोक ओझी घेऊन जायचे आणि ते विकून आल्यावर नंतर त्याच्यातून काहीतरी मोलमजूर करून काय हाताला जे दोन पैसे लागतील त्याच्यात आपला संसार चालवायचा. अशी ही आदिवासी लोकांची परिस्थिती. पण आज पाहतो परिस्थिती बदललेली आहे. आदिवासी शिक्षण घेत आहेत, शिकत आहेत. आपण बहुसंख्य महिला पाहतो, महिलांनाही आपण शिक्षणासाठी, रोजगारासाठी वेगवेगळे कोर्सेस आपण गावामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ते कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना उदरनिर्वाहासाठी लागणारा जो काय थोडा बहुत पैसा आहे तो त्यांना कमवता येतो आणि त्याच्यातून त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. आपण पहिल्यापासून बघतो या आदिवासी समाजावर अन्याय होत होता आणि आजही थोड्या प्रमाणात अन्याय होतो, पण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्याकडे बरीच अशी मंडळी जी आहे आज त्यांच्या भक्कम पाठीशी उभी आहे. आमचे अरुण कातकरी असतील, आमचे कदम साहेब आहेत, मी मागच्या वेळी त्यांना भेटलो होतो. आता मी सहज चालते येत असताना मला एकाने विचारलं, डीबी मास्तर तुम्ही पण आदिवासी आहे का? मी त्यांना हसून उत्तर दिलं, मी आदिवासी नाही, पण आदिवासी बांधवांसाठी काम करण्याची तळमळ धडपड माझ्याकडे आहे आणि मी त्यांच्याबरोबर सातत्याने काम करत असतो. मी आदिवासी वर्गाला नेहमी सांगत असतो, दारूच्या व्यसनापासून दूर राहा.
आपला जो कमवलेला जो पैसा आहे तो आपल्या संसारासाठी खर्च करा, बचत करा, या गोष्टी मी नेहमी सांगत असतो आणि हे त्यांनी केलं पाहिजे. बहुसंख्य आदिवासी आज आपण पाहतो इथं बऱ्या संख्येने लोक आली होती, पण आता आस्ते आस्ते आपला जो कार्यक्रम आहे, आपल्या समाजासाठी कार्यक्रम चालू आहे, तरी आपण एक एक असे उठून चाललोय, हे बरोबर नाही. आपण थांबलं पाहिजे. आपल्या समाजासाठी आपले जे नेते आहेत, आपल्यासाठी जे आलेले कोणतरी पाहुणे आहेत, ते आपल्याला काय सांगणार आहेत ते ऐकला पाहिजे आपण. पण ठीक आहे, असू दे. आपण आदिवासी बांधव आज पाहतो की चांगल्या अशा पद्धतीने कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करत असतात. या जागतिक आदिवासी दिनाच्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद.
दिनानिमित्त या ठिकाणी जमलेले सर्व आदिवासी बांधव, माता भगिनी, लहान मुलं, तरुण मित्र, सर्वप्रथम आजच्या आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना व आदिवासी समाजाला मी हार्दिक शुभकामना देतो आणि आपणास दोन तीन गोष्टी सांगू इच्छितो. जसं आदिवासी समाज हा निसर्ग जंगलाचा राजा, निसर्गाच्या सानिध्यात राहणारा, देवाने आपली जडणघडण अशी केलेली आहे की आपले शरीर अशी एकदम काटक, कष्टकरी आणि मेहनतीची बनवलेली आहे. आणि हा आदिवासी समाजाला आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतरत्न पण आहेत आणि विश्वरत्न पण आहेत, या महामानवांनी खूप चांगल्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आपले लांडगे साहेबासारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्याप्रमाणे राज्यघटनेत ज्या तरतुदी आपल्या विषयी करून ठेवलेल्या आहेत त्यांचा पुरेपूर लाभ जर आदिवासी समाजाने घेतला तर निश्चितच तुमचं जीवन खूप चांगलं बनू शकतं. परंतु इथं उपलब्ध असलेल्या, उपस्थित असलेल्या माता भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वप्रथम तुम्ही आपल्या आदिवासी समाजाचा जो पुरुष आणि तरुण वर्ग आहे याच्यावर एक नियंत्रण ठेवायचं आहे की कोणालाही दारूच्या व्यसनापासून दूर ठेवायचे, दारू पिऊ द्यायची नाही. आपली शरीरयष्टी काटक आहे ती तशीच शेवटपर्यंत सांभाळून ठेवू ठेवू शकतात. कारण जो आदिवासी बांधव व्यसन करत नाही, दारू पित नाही, सिगरेट पित नाही, तंबाखू खात नाही, असे शंभर शंभर वर्ष जगताना मी बघितलेले आहे. तर ती आपण करायला पाहिजे आणि आपल्या लहान मुलांना जास्तीत जास्त शिक्षणाकडे वळवा. जसे तुमचं आयुष्य जंगलात गेलं तसं त्याचं आयुष्य जंगलात जाता कामा नये. तुमचे मुलांना शिक्षणाकडे वळवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप चांगल्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे थोडं जरी मन लावून शिक्षण घेतलं तरी वर्ग एक, वर्ग दोन अधिकारी तुमचे मुलं होऊ शकतात, व्यवसायात पुढे येऊ शकतात. आणि एक मुलगा जर शासकीय सेवेला लागला तर त्याचं पूर्ण कुटुंब म्हणजे आजी आजोबा असतील, आई वडील असतील, लहान भाऊ असतील, सर्व कुटुंब तो पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि जी मुलगी त्याच्या आयुष्यात येईल तिचं सुद्धा आयुष्य ते चांगलं बनवू शकतो. म्हणून शिक्षणाचं महत्त्व समजा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे पूर्वीपासून सांगत आलेले लोक. तर शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. तुमचे फायदे समजून घ्या. शिक्षण जर तुम्ही घेतलं तर तुमचे समाज कुठेही जंगलात राहण्याची गरज पडणार नाही. आणि आपल्याला जे शासनाकडून मिळतं ते तर मिळेलच, पण तुम्ही एवढे सक्षम व्हाल की स्वतःचं घर काय बंगला मोठा बांधू शकतात, प्रॉपर्टी घेऊ शकतात, जगात सर्वीकडे फिरू शकतात, इतके सक्षम तुम्ही बनू शकतात. फक्त आपल्या मुलांवर संस्कार जे चांगले आलेले आहेत, निसर्गाने दिलेले आहेत, तसे चालू ठेवून व्यसनापासून दूर ठेवा आणि त्यांना शिक्षणाच्या मार्गावर लावून ठेवा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनामध्ये जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय, काय सांगाल त्याबद्दल?
आज जागतिक आदिवासी दिन आज आपण पनवेल येथे डॉक्टर बाबासाहेब भवन येथे आपण साजरा करत असताना खऱ्या अर्थाने आदिवासी बांधव खूप अशा मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिले. त्यांनी प्रथम आपल्या तहसीलदारापासून तर आज इथं आंबेडकर भवनापर्यंत काही लॉंग मार्च काढला. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन महाराजांच्या पुतळ्याचं आणि हे दर्शन घेऊन त्यांना पुष्पहार चढवला. त्यांचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार चढवून त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली. कार्यक्रम खूप असा सुंदर होता. खऱ्या अर्थाने हे जे आदिवासी बांधव आहेत ते गावखेड्यातून आलेले आहेत, त्याच्यामुळे पनवेलचं हे आंबेडकर भवन काही लोकांना सापडले नसेल माझ्या अंदाजे, पण बऱ्या प्रकारे लोक इकडे आली आणि खूप असा मोठ्या प्रमाणात ते कार्यक्रम साजरा केलेला आहे.
आपण आदिवासी बांधवांना आदिवासी दिनानिमित्त काय संबोधित केलं?
आदिवासी दिनानिमित्त मी आदिवासी बांधवांना एकच सांगितलं की आपण आपल्या समाजामध्ये जो आपण व्यसनाचं प्रमाण आहे ते कमी केलं पाहिजे आणि आपली जी इन्कम आहे, जे येणारे पैसा आहे तो आपल्या संसारासाठी नीट वापरला, त्याच्यातून थोडीशी बचत केली तर आपल्या संसाराला कुठेतरी तो काम आहे.
कदम साहेब, का सांगाल की आपण आदिवाशांचे प्रश्न अनेक सोडवलेले आहेत. आज जागतिक दिन आहे आदिवाशांचा, आपण या ठिकाणी आलेला आहात प्रमुख पाहुणे म्हणून, काय सांगाल?
अ, फार बरं वाटलं ॲक्च्युली हा कार्यक्रम अ, अरुण कातकरी हे माझे मित्र, त्यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. पण मला या निमित्ताने आदिवासी दिवस साजरा करत आहे, मी जरा कडू बोलेल पण सत्य बोलेल. माझं असं मत आहे की गेल्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीने रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची हत्या सुरू आहे, त्या हत्या संदर्भामध्ये या येथील प्रशासन जागा होणार आहे की नाही? ह्या रायगड जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पाण्यासाठी चौदा तळ्यावर सत्याग्रह केला. त्या चौदा तळ्यावर सत्याग्रह केला पाण्यासाठी. आजही आमच्या अनेक वाड्यांमध्ये पाण्या पाण्यासाठी लोक मोहताज आहेत. आज आमची मुलं शाळेमध्ये जात नाही का? तर रस्ता नाही म्हणून. म्हणजे भारताच्या संविधानाचा कलम चौदाचं उल्लंघन करता येथील व्यवस्था, भारताच्या संविधानाचे कलम एकवीसचं उल्लंघन करता, म्हणजे शिक्षणाचा अधिकार सुद्धा हिरावून घेतो. आदिवासी दिवस हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, हा भारतीय संविधान दिलेल्या अंतर्गत तो केलाच पाहिजे. तो संविधानिक अधिकार आहे प्रत्येक धर्माचा, धर्माच्या अंतर्गत येणारा.
परंतु ते त्याचबरोबर ह्या गोष्टीकडे कुठेतरी प्रशासन जे कानाडोळा करतंय ते ह्या निमित्ताने लक्ष द्यावं, हीच माझी या ठिकाणी इंडियन सोशल मुवमेंट माझ्या संघटनेच्या वतीने अशी आमची मागणी आहे.
अ, काय सांगाल, आज आदि आदिवासी दिवस आहे आपला, साजरा करत आहोत आपण आंबेडकर भवनमध्ये, काय सांगाल?
गेल्या वेळेला आम्ही जो आमचा जो आदिवासी समाज जो आहे तो वाड्या वस्त्यामध्ये आम्ही जेव्हा फिरतो, काही ठिकाणी घरकुलं नसतात, रस्ते नाही, कुठं पाण्याची पिण्याची व्यवस्था नाही, कुठं मशानभूमीची व्यवस्था नाही. तर आम्ही वाड्या वस्त्यामध्ये फिरून का आपली असं जर विभागला गेला आपला समाज तर आपली कामं कुठंतरी सरकारी अधिकारी तर एक किंवा दोन लोक गेलं तर ते काही लक्ष देत नाही. तर असे गेल्या वर्षी आम्ही वावंजामध्ये पंधरा ऑगस्ट या आदिवा आदिवासी जागतिक दिन केला होता. या वेळेला ठरवलं का पनवेलमध्ये एक वाजत गाजत जोरात करू का, तर त्यावेळेला लोकांचा महोत्सव या उत्सव येत आहे आणि त्या उत्सवामध्ये आता आम्ही कार्यक्रम प्रत्येक वाड्या वस्त्यामध्ये मिटिंग घेणार आहोत. बी डी ओ साहेब प्रत्येक वेळेला आम्ही जातो, बी डी ओ साहेबांना पंच ग्रामसेवक हे लक्ष देत नाही. बऱ्याच घरकुलांपासून आदिवासी समाज जो वंचित आहे आणि येणारे सोळा ते सतरा तारखेला आम्ही पत्र देऊ मोर्चाचा पंचायत समितीवर आणि बी डी ओ साहेब बी डी ओ साहेबांच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार. ग्रामसेवक आमच्याकडे लक्ष देत नाही. बी डी ओ साहेबांकडे तक्रार घेऊन गेल्यानंतर बी डी ओ साहेब सांगतात अहो अजून मंत्रालयामध्ये फाईल पाठवलेले आहे, तिकडून रिपोर्ट नाही आलेला आहे. आम्ही रिपोर्ट अजून अशा पिढून पिढ्या गेल्या आमच्या, परंतु आम्ही घरकुलपासून, रस्त्यापासून, मशानभूमीपासून, जागेपासून आम्ही वंचित आहोत. आणि त्याच्यामुळे आम्ही या उत्सव केला जोरदार या पनवेलमध्ये. आता बहुसंख्य लोकांना आता कुठं राहील का आंदोलनाला पण आम्ही चार ते पाच हजार लोक या ठिकाणी उतरवणार.